संतोष, बऱ्याचदा असं होतं की साऊथच्या फिल्मशी कंपॅरिझन केलं जातं किंवा बजेट असू दे किंवा प्रत्येकच गोष्टीमध्ये, तर तू संतोष जुवेकर म्हणून तुला काय वाटतं आणि तू प्रेक्षकांना काय सांगू इच्छितो मराठी चित्रपटाबाबतीत स्पेशली?
कंपॅरिझन तर प्रत्येक ठिकाणी होणारच, ते करतात. कारण काय म्हणतात ना की आपण एखाद्या ठिकाणचं बटर चिकन खाल्लं आणि दुसऱ्या ठिकाणी पण खाल्लं तर त्या गोष्टीत अरे ती बटर चिकन चांगलं होतं यार, त्याच्यात ही मजा नाही आहे, किंवा तर तसं तसं मिळालं पाहिजे, त्या स्टाईलचं मिळालं पाहिजे. तसं लोक म्हण म्हणायचेत ना, आज माझ्या फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बरेचसे फॉलोअर्स असं आहेत जे ना माझं काम आवडतं, जे माझ्या कामाचे चाहते आहेत, की संत्याभाई आम्हाला तुला ना ॲक्शन, फुल ॲक्शन फिल्ममध्ये बघायचं आहे, Singham style, south style film आपल्याकडे का नाही बनत सिंगम?
बनत खरं.
सो आमच्या रानटी डिरेक्टरच्या डोक्यात काही आलं असेल छानशी कथा ही आली आणि त्यांनी ठरवलं की आता आपण मराठीत रानटी स्टाईल सिनेमा करूया. आणि मला खूप खात्री आहे की हा सिनेमा रिलीज झाल्यानंतर यानंतर आणखीन कुठले सिनेमे बनतील तेव्हा ते नक्की म्हणतील अरे हे रानटी स्टाईल फिल्म आहे, हो रानटी स्टाईल आहे, ॲक्शन रानटी स्टाईल आहे. सो याचा खूप आनंद आणि खात्री आहे. सो मी तरी खूप एक्सायटेड आहे आणि पूर्ण खात्रीने, फुल ऑफ शुअरिटीने भरलेला आहे की ये रानटी गदर मचाएगा.